नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 157. हुंकार स्वामी तीर्थ महात्म्य. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेयच तस्यैवानंतर राजत्रच्छुलुक्लशतीर्थं समीपतः वासुदेवस्य तीर्थं तु सर्व लोकेशी पूजितम. मनुष्य श्री मार्कंडेय राजा, त्यानंतर शुक्ल तीर्थाच्या जवळ सर्व लोकात पूजित वासुदेव तीर्थ आहे. ते नर्मदा तटी अतिशय प्राचीन पुण्यप्रद परमपवित्र तीर्थ आहेत. केवळ हुंकाराने श्री नर्मदा एक कोस दूर गेले. हे राजाने, जेव्हापासून हुंकाराने श्री नर्मदा दूर गेली तेव्हापासून विद्वांनी त्या त्या तीर्थाला हुंकार स्वामी नावाने संबोधले. त्या हुंकार तीर्थात स्नान करून अव्यय भगवान श्री विष्णूचे दर्शन करतो तो सप्त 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 जन्माच्या पापातून मुक्त होतो. संसार सागरात मन पापकर्मी जनांचा उद्धार करता जगन्नाथ स्वामी श्री पापाशिवाय जगन्नाथ स्वामी श्री नारायणाशिवाय अन्य कोणी नाही. ती जेव्हा धन्य आहे ती आहे जी नारायणाची स्तुती करते ते चित्त श्री नारायणाला अर्पित आहे. तेच हात प्रशंसे आहेत जे त्यांचे पूजन करतात, ज्यांचा हृदयस्थ भगवान मंगल श्रीहरी आहे त्याचे नित्य सर्व कार्यात मंगल अमंगल होत नाही. मानव अन्य देवतांच्या पूजेने जे फल प्राप्त करतो तो फल श्रीहरीला साष्टांग प्रणिपात केल्याने प्राप्त होते. धुळीने माखलेल्या मनुष्यात जितके शरीरास जितके धुळीकण लागतात तितके हजारो वर्षे तो श्री श्री विष्णू लोकात पूजित होतो. जसे देवमंदिरात मार्जन, अभक्षू व लेपनाने सर्व पाप नष्ट होते, तसे परमभक्तीने श्री नर्मदाच्या दर्शनाने स्त्री पुरुषांच्या सर्व पाप नष्ट होते. या जो भगवान श्री वासुदेवाचे चिंतन करतो त्याचे अन्य जन्माचे पाप नष्ट होऊन तो गरुडध्वज श्री विष्णुलोकात प्राप्त करतो व देवांनी पूजित होते. भगवान श्री चक्रपाणीला पुन्हा एक श्री भगवान श्री शंकर पूजनाने व मर्यादित दीप सूर्यदेव जप होमाने प्रसन्न होतात व शंखचक्र गदाधारी श्री विष्णू केवळ नमस्कार केल्यानेच पुष्ट होतात. भवसागरात गर्क, सुखदुःख तसेच काम, क्रोध आदी द्वंद्वरूपी वायूने त्रस्त त्रस्त पुत्र, कन्या, मानी पुत्र, कन्या, पत्नी आदींच्या रक्षणार्थ भाराने दबलेल्या साधनारहित भयंकर विषम जलात डुंबणाऱ्या मानवांना शरण जाण्यास श्री विष्णू रूपी एकच जलमय आहे, जलयान आहे. हे राजेंद्र, हुंकार तीर्थात मनुष्य जे शुभाशुभ कर्म करतो ते कोणत्याही प्रकारे नष्ट होत नाही. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील हुंकार स्वामी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 197 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.